बोलता येतं ना, हातरून टाकून दे की बाहेर.
गप्प बसा. काय मी खरं म्हणते, परत माझा आवाज चढल्यानंतर तुम्हाला लोकांना काय वाटतं की आजारी नाहीये, आणि जर असं जर मारहाण करत असेल तर माणसाने कशाबद्दल मग ही काय तोंड मिंट पकडताय, नरड बिरड असं खाली करताय?
मारहाण नाही केली तुला, मारहाण नाही केली
हा, एवढे तुम्हाला भानातून गेलंय का काय माहिती माणूस.
तुला. किती तुला तुला किती वेळा सांगितलं मी, तुला किती वेळा सांगितलं पण नाही.
मला जर माझं ऐकायचंच नसेल ना तर माझ्या समोर ही मोबाईल घेऊन येऊ नका.
उठ इथून, उठ उठ.
बघितलं का? अजून सुद्धा अंगावर हात उचलताय, अजून सुद्धा अंगावर हात उचला.
काय काय लावलंय मग? काय जर बोलतोय जरा ऐक ना मग.
चालतंय, मला त्रास होतोय, काय त्रास होतोय, आणि त्याचा फायदा उचलू नका तुम्ही लोक.
त्रास होतोय त्रास होतोय
हा, फायदा त्याचा उचलू नका.
म्हणते ना मला आधाराची गरज आहे. आधार असल्यावर मग इथं बसलो तुझ्यापाशी काय बोलायला लागलो तर कसं आहे बघितला, कसं भाडा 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 बोलती,
मग विचारायची पद्धत असते ना. अजून ऐकताय का?
किरकिर असते. काम धंदा करू का नको करू?
अजून ऐकताय का? अजून ऐकताय का?
बोल एकदा तुझं तुझंच होती, बोल वका बोल बोल अहो बोल की मग.
असला करू नका फालतूपणा, असला फालतूपणा करू नका.
हा
आणि जर ऐकून घ्यायचं नसेल ना तर ही पेटवायचं, तिथं बाहेर घेऊन जायचं, माझ्यासमोर बसू नका.
हम्म.
एकतर आधीच त्रास होतोय, झोपले झोपू द्या. एक तर खायचं प्यायचं तर तुम्ही लोक बघत नाही, आजारी असून सुद्धा स्वतः करते.
आता काय खाल्लं मग?
मग तीच म्हणते ना, स्वतःच करते ना मी, स्वतः मीच करते ना.
आता काय खाल्लं मग? काय तुला आता करायसाठी एक बाई ठेवू का तुझ्यासाठी?
हा
रितून हा जो व्हिडिओ काढलाय ना, माझ्या आई वडील असते तर मी हा दिवस बघितला नसता. तर ही तिने खूप चुकीचं केलंय. तर तिला आता विचारतो हिने असं का केलं म्हणून माझ्यासोबत. काय रे तू तू असा का व्हिडिओ काढला?
काय?
मी ती व्हिडिओ बघितलाय.
हा
तुझ्या आई वडील असते तर हा दिवस मी बघितला नसता. जर का तू जर का माझ्या आई वडिलाला काय माझ्या आई वडिलाला तुझ्या आई वडील मानलं असतं तर ह्या गोष्टी बघितल्या नसत्या तू.
हम्म हम्म मी तुमच्या आई वडिलाला मी माझं काही समजलंच नाहीये का?
नाही ना, समजलंच नाही ना.
होय. अहो माणसाला जर त्रास होत असेल ना तर एखादा, खरंच सांगते, आई वडील असतात ना ती आपल्या लेकरांना चांगलंच ही करत असतात. तसं माझ्या माझ्या बाबतीत झालंय का असं काय? मी आजारी आहे, मला एवढा त्रास होतोय, माझा कोणी विचार केला का?
माझ्या बाबतीत झालं का?
अहो मी काल तुम्ही काय तांदूळ आणून दिलं, हा ती कशासोबत खायचं मी?
आजारी आहे ना तू, आत्ता आजारी आहे ना,
हा आजारी आहे ना, मग तुम्ही असं जर मला बोलत असेल तर मग मी ऐकूनच घेऊ. प्रत्येक वेळ कसं आहे ना, ऐकून घेण्यातच आहे ना तुम्ही मला आहे ना ही करायला लागलेत.
तुझी हीच सवय आहे ना, ह्या सवयीमुळं तुला अद्दल घडवायची.
माझी सवय चालते, माझी सवय काय आहे माहिती का?
तुला अद्दल घडल्याशिवाय तू ही होत नाही.
हा होय.
हम्म.
अहो एवढं ते बाहेर झोपून झोपून मच्छर चावून आजारी पडले. आता तर तुमची आई म्हणते का या घरी मिरी म्हणून? हा हा हा
जर का आईच्या मनात तसं काय असतं ना तर आईनं आरूला पण ठेवलं नसतं इथं.
होय.
काय एवढं लक्षात ठेव.
ती कसं आहे ना, माझ्या लेकरापासून मला लांब करायचंच आहे ना, त्याच्यामुळेच एवढं सगळं चालू झालंय. पण जाऊ द्या, पण जाऊ द्या, पण एक गोष्ट चालतंय, तुम्हीच बोला.
तसं काय तोडातोडी करायची नाही. तोडातोडी करायची असती ना तर तुला आणलंच नसतं माघारी. काय एवढी तुला रिक्वेस्ट करून माघारी आणलंय.
एक गोष्ट आहे ना,
तर कसं आहे ना विषय, तुझ्या माहिती करता सांगू का, तू माझ्या आई वडिलाला तुझा आई वडील मानत नाही.
काय माझ्या आई वडील असते तर मग सासू सासऱ्यांना पण आई वडिलासारखंच समजत असते आणि त्याच्यासोबत भांडण करायचं असेल.
हा मी भांडण
तुझ्या आई वडील असते तर तू तुझ्या आई वडिलासोबत अशी भांडण केली असती का?
माझे आई वडील मला तसं केलंच नसतं.
हा
आज माझ्या हात ती सुजलेले ती बघितलं असतं ना तर माझ्या आईनं म्हटली असती की तू राहू दे बाळा, तू करू नको. हा शब्द असतो आणि ही ह्या शब्द
होय, पण मोबाईल तू तुझ्या आईसमोर मोबाईल घेऊन बसल्यावर तुझी आई तशी म्हणणार आहे का तुला?
हा अहो डोळ्यांना दिसतं ना, डोळ्यांना दिसतं ना माणसाला काही हात बीत सुजलेले.
तू आल्यानंतर दिसतं ना तुझं कसं आहे ना, तुला किती जरी समजवण्याचा प्रयत्न केला ना तरी तू समजवत नाही.
अहो तुमचं कसं झालंय चालतंय.
आता पण मी तुला नीट गुढीत बोलण्याच्या हिशोबात आलो तू काय, मी फक्त नीट मी एकदा विचारलं तू असा व्हिडिओ का काढला, ही फक्त मी विचारत होतो तुला.
हा तुम्ही डायरेक्ट गोडीत गोडीत बोलणारे कसं असतात माहिती का? हम्म. हा गोडीत विचारणार गोडीत विचारणारा माणूस कसा असतो की तू एक मिनिट ऐका की गोडीत हा चालते ती बोलू नका.
तरी आजारी पडली ना तू, तू आजारी पडल्यावर माणूस असं नसते बोलत, आजारी पडल्यावर माणूस असं नसते बोलत काय.
गो, गोडीत विचार चालते ऐक.
और माझ्याबद्दल बोलती मला आधार द्यायला कोण नाही.
तुम्हाला जर माझं ऐकायचंच नसेल ना तर माझ्या समोर ही मोबाईल घेऊन येऊ नका.
उठ उठ उठ,
बघितलं का? अजून सुद्धा अंगावर हात उचलताय, अजून सुद्धा अंगावर हात उचला.
काय काय लावलंय मग? काय जर बोलतोय जरा ऐक ना मग.
चालते, मला त्रास होतोय. काय त्रास होतोय आणि त्याचा फायदा उचलू नका तुम्ही लोक.
त्रास होतोय त्रास होतोय
हा फायदा त्याचा उचलू नका.
म्हणते ना मला आधाराची गरज आहे, आधार असल्यावर मग इथं बसलो तुझ्यापाशी काय बोलायला लागलो तर कसं आहे बघितला कसं भाडा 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 बोलती,
हम्म. मग विचारायची पद्धत असते ना. तुम्ही म्हटले असते, तुम्ही म्हण तुम्ही हा व्हिडिओ मुद्दा तोच आहे ना की तू व्हिडिओ का काढला, मुद्दा हा नाही.
विचारायची पद्धत असते. मग काल व्हिडिओ तसा काय काढून टाकला? हम्म
तुम्हाला काय म्हटले तुम्ही, आधाराची गरज असते. एक मिनिट आता ऐकू ऐकून घेणार आहे का?
मला आधार द्यायला कोण आहे? तुला आल्याला पण मी नीट बोललो होतो, आल्या आल्या तू नीट मला बोलली नाही.
ऐकून घेणार आहे का आता? काय बोलले मी असं?
काय काय बोलली असं तुला आठवत नाही का?
काय बोलले मी असं? हा काय नाही आठवत, कारण की मी चुकीचं बोललेच नाही. तुम्हाला जर आधार एवढाच द्यायचा असला असता ना तर तुम्ही म्हटले असते अजून ऐकताय का, अजून ऐकताय का, अजून ऐकताय का?
घरात बसली माया माग किरकिर असती, काम धंदा करू का नको करू? बोल एकदा तुझं तुझंच होती, बोल वका बोल बोल अहो बोल की मग.
असला करू नका फालतूपणा, असला फालतूपणा करू नका. आणि जर ऐकून घ्यायचं नसेल ना तर ही पेटवायचं तिथं बाहेर घेऊन जायचं, माझ्यासमोर बसू नका.
हम्म
एकतर आधीच त्रास होतोय, झोपले झोपू द्या. एक तर खायचं प्यायचं तर तुम्ही लोक बघत नाही, आजारी असून सुद्धा स्वतः करते.
आता काय खाल्लं मग?
मग तीच म्हणते ना, स्वतःच करते ना मी, स्वतः मीच करते ना.
आता काय खाल्लं मग? काय तुला आता करायसाठी एक बाई ठेवू का तुझ्यासाठी कामाला ठेवू तुझ्याविषयी?
हा हम्म. बायको आहे ना मी तुमची, बायको आहे ना मी तुमची, नाही नाही बायको आहे ना मी तुमची, जरा काळजी तर दाखवा या दिवसात तर.
हा नाही तुझ्याविषयी एक कामाला कोणतं ठेवू आता? तुझी काळजी दाखवायला ना तू त्या त्या ह्याची नाही, काय काळजी दाखवायच्या ह्याची नाही तू.
चालते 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 ना.
तुला आता पण मी किती गोडीत बोलतो, तू ऐकलं का माझं?
आता गोडीत तुम तुमचं हे असलं गोड कसं बोलले तुम्ही?
प तू सुरुवातीला उठल्या उठल्या कसं बोलले, तावर तावा नागावर येते काय,
असं बोलल्यानंतर मी असंच बोलणार ना.
कसं बोलणार?
हा असं तुम्ही जर डायरेक्ट येऊन तुम्ही डायरेक्ट असं विचारल्यानंतर मी असंच बोलणार ना. तुम्ही जर गोडीत नीट बोलले असते ना मला तर मी नीट बोलले असते की तुला एवढी तू एकटी झाली आहे का, तू आधाराची गरज कोण म्हटलं तुझ्या तुझ्यासोबत कोण नाही, असं जर ही चांगल्या गोष्टी जर बोलल्या असते ना तर मला पण वाईट म्हणजे मन भरून आलं असतं की बाबा चला ठीक आहे माझा गैरसमज झाला असं मला वाटलं असतं. पण माझा गैरसमज नाही, आता मला कळून चुकले तुम्ही जी आहे ना ती मला खरंच आता कळून चुकले तुम्ही काय आहे आणि काय नाही.
काय काय नाही मला तर शिकव, मला तर सांग, सांग की म्हणजे मला तर.
तुम्ही शिकव काय शिकव तुम्हाला माहित नाही का? अहो तुमची स्वतःची बायको असून तुम्ही माझ्यासोबत असं वागताय. ठीक आहे, दुसरं कोण असलं असतं तर माणसाने काय केलं असतं?
स्वतःची बायको, माणूस आजारी, एक मिनिट, माणूस जर का आजारी माणूस जर का आजारी असेल ना तर माणूस आजारी असल्यावर असं नाही करत.
हम्म. माणूस आजारी असल्यानंतर ना समोरच जी बोलन ते ऐकूनच घ्यायचं काय?
हा
हा, अहो पर हातरून धरून बसले तरी पण तुम्हाला लोकांना आहे ना.
कुठे आहे हातरून, कुठे धरून बसली?
हा, माझं झोपलेच होते ना मी, झोपलेच होते ना मी.
हा झोपलीच होती ना मी.
काय बोलले का कोणाला एक शब्द? मी प्रत्येक वेळा मोबाईल घ्यायचा, यायचा समोर स्वतः भांडण काढायचं, नाव ढकलायचं, तुझ्यामुळं भांडण झालं. आता पण मी गपचीप होते, आता पण मोबाईल घेऊन यायची काही गरज नव्हती.
मग बरोबर, तू तसा व्हिडिओ का काढून टाकला?
त्या दिवशी त्या दिवशी पण तेव्हा तेव्हा पण तुम्ही मोबाईल घेऊन आले, माझी बॅग भरायला लागले आणि त्यामुळे एवढं सगळं काय झालं. आणि तुम्ही म्हणताय ना, एक मिनिट, तुम्ही म्हणताय तुम्ही म्हणताय ना की आई वडील वडिलासारखं माझ्या आई वडिलांना तू समजलं नाही.
सगळ्या गोष्टी दोष मला देऊ नको.
जर खरंच एवढ्या आई वडिलांसारखं जर असले असते ना तर असं मला त्रास ठेवलं नसतं. म्हटले असते चल घरी, एवढा तुला त्रास होतोय ना, दिसून कसं येणार ना, कसं येणार?
तुझा त्रास कोणाला दिसून येत नाही. असं एवढं टव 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 बोलते ना तर तुझा त्रास दिसणारच नाही. या असं तू बोलते का, असं वागते ती, असलं ती तुझ्या चुकी शिक्षा तुला भेटते.
चालते, माझी माझी चुकीची शिक्षा मला भेटते ना, चालतंय चालतंय.
काय
आता मला आ मी बाहेर नाही झोपत नाही ती बाहेर, मी बाहेर झोपतच नाही.
हातरून टाकतो बाहेर, हातरून टाक. हा मला इथे घरात गरम होतंय, मी घरात झोपत नाही.
मला अजून मला मला अजून मला त्रास करून घ्यायचा नाही बाहेर झोपून, मग स्वतः झोपा बाहेर जाऊन.
हातरून टाक. हा जातो झोपतो माझी मी, हातरून टाकून दे मला.
हा, मी टाकून देत नाही, मला त्रास होतोय, मी माझं मी इकडे झोपायला लागले. उगाच किरकिर यू करत बसू नका माझ्यासमोर, मी टाकत नसते.
मग माझ्या माझा हातरून टाकून दे बाहेर. बोलताना येतं ना, हातरून टाकून दे की बाहेर.
गप्प बसा काय, मी खरं म्हणते. परत माझा आवाज चढल्यानंतर तुम्हाला लोकांना काय वाटतं की आजारी नाहीये, आणि जर असं जर मारहाण करत असेल तर माणसाने कशाबद्दल मग ही काय तोंड मिंट पकडताय, नड बीड असं खाली करताय?
मारहाण नाही केली तुला, मारहाण नाही केली
हा, एवढे तुम्हाला भानातून गेलंय का काय माहिती माणूस.
तुला. किती तुला तुला किती वेळा सांगितलं मी, तुला किती वेळा सांगितलं नीट राहा म्हणून.
हम्म, नीट राहा. अहो तुम्ही, अहो मग तीच म्हणते ना.
तू असली व्हिडिओ काढून टाकाय काही गरज नव्हती. माझ्या आई वडील असते तर ही झालं असतं. तुला आधार द्यायची जरी ही केलं ना, तुझ्यासोबत येऊन बसलं ना तर तू कधी असं नीट बोलत नाही.
हा बर, काय केलं?
काय दुपारी पण तू काय केलं नीट, तुझ्या बसलो तू काय झालंय काय नाही तर कसं
हा, दिसत नाही का माणसाला काय झालंय काय नाही? हा मग बरोबर आहे ना.
उठा इथनं पहिलं, चला निघा घराच्या बाहेर, काय गरज आहे घरात थांबायची?
अहो ही सामान अजून पडून राहिले, अजून पडून राहिले.
हे कोण बोल. मग सकाळी ह्याच्यासाठीच बोलतो तू.
हा,
अहो गरम होत होतं त्यामुळे पण बोलतो आपण बाहेर बसू.
मला होत नाही, मला होत नाही.
तुझ्यासाठी आईस्क्रीम घेऊन आलो, तुझी आईस्क्रीम पण तू फेकून दिलं.
हा, काय करू, पार पिघळलेले तुम्ही घेऊन येताय. कधी गेलेला माणूस किती उशिरानंतर आल्यानंतर ना माज नाही आला मला, मला माज नाही आला कुठल्या गोष्टीचा.
एवढा माझा राहिला ही वस्तू फेकून द्यायचं ही ती, त्याच्यामुळे तुला ते भात्यावर ठेवलं होतं.
हम्म, ठेवा मग, मला नाही, मला नाही फरक पडत.
हा
फक्त या ह्याच्यातून आहे ना, ह्याच्यातून आहे ना मला एक शीख भेटतीये.
जा हातरून टाक, उठ उठत ना, हातरून टाक लवकर, उठत ना, उठ लवकर, हातरून टाक मला.
काय ह्याच्यातून मला एक शीख भेटतीये की बाबा की आहे ना माणूस कोणी कोणाचं नसतं ह्या जगात, तर कोणच कोणाचं नाहीये.
काय भेटते शिक झालं बोलून झालं, हातरून टाकते चल, हातरून टाक मग.
हा, जर ऐकायचंच नसेल ना तर ए जाऊन हातराने तर काय करा,
वरडून उठ, वरडून उठ, चल लवकर हातरून टाक, उठ लवकर हातरून टाक, नाटक करू नको काय, तुला नीट सांगतो, हातरून टाक.
सारखा सोडा हातराने तर बसा.
काय करायचं ते करा, मला नाही फरक पडत, मला नाही काय फरक पडत.
तुला हातरून टाकावं लागेल, नंतर मार खाशील. नीट सांगतोय तुला.
मारून टाकायचं असेल तर मारून टाका,
तसलं बोल नको, मारून टाकायचं.
नाही नाही मारून टाकायचं असेल ना तरी एकदाच मारून टाका. असं ही करण्यापेक्षा, टॉर्चर करण्यापेक्षा बाद झालं या सगळ्या तुमचं, तुमच्या घरच्यांचं आणि तुमचं. माणसाने सण तरी किती करावा. मोठ्यांना बोललं तर काय वाटतं तुम्हाला, लोकांना आजारी नाहीये.
आजारी आहे ना तर चालतंय, चल उद्या तुला दवाखान्यात नेतो. हा काय उपकार नाही करत तुझ्यावर.
उपकार करताय काय? नाही उपकार करताय का?
चल मग उठ आता, मला हातरून टाकू दे, चल उठ,
तसली उपकाराची भाषा करू नका, उपकाराची भाषा करू नका. उठन उठ मी नाही, मी हातरून बितरून टाकत नाही.
नेत तुला,
तुम्ही जर असं रुबाबानं मला बोलत असाल ना तर मी कुठलीच गोष्ट करत नाही.
तुला दवाखान्यात नेतो उद्या, हातरून टाक.
हा, उपकार करत नाही माझ्यावर. आणि नेऊ पण नका मला दवाखान्यात, मला गरज नाही तुमच्या दवाखान्यात न्यायची. माझं जगन तेवढे दिवस जगन, नाही तर मरून जाईल. माझं माझं माझ्या हालावर मला सोडा. ले बघून दमले तुम्ही मला.